मंत्री मुश्रीफ यांना इचलकरंजीची जनता माफ करणार नाही. इचलकरंजी नागरिक मंचची निदर्शने, पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी. इचलकरंजी शहरासाठी सुळकूड पाणी योजना अद्याप अंमलबजावणी न झाल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. त्यातच 27 मार्च रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्यात मंत्री हसन मुश्रीफ यांनी सदर योजना फिजिबल नसल्याचे वक्तव्य केल्यानंतर नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. या वक्तव्याच्या निषेधार्थ इचलकरंजी नागरिक मंचने आज महात्मा गांधी पुतळा येथे जोरदार निदर्शने केली.
मंत्री हसन मुश्रीफ यांना इचलकरंजीकर कधीच माफ करणार नाहीत. राजकीय हस्तक्षेपातून अधिकारी वर्गावर दबाव आणून नवनवीन मुद्दे उपस्थित करण्यात येत आहेत. सुळकूड योजना योग्य नव्हती तर मुश्रीफांनी सुरुवातीच्या काळात योजनेसाठी प्रयत्न का केले? तसेच पूर्व व्यवहारात अहवाल का दिला? 21/2/2024च्या जिल्हाधिकारी यांच्या अहवालात सगळे मुद्दे इचलकरंजी शहराच्या बाजूने असताना नदीकाठच्या गावांना सूचना व हरकती फेटाळल्या असून लगेच शासकीय अधिकारी कुणाच्या दबावात भूमिका बदलतात, त्याचे गौडबंगाल काय, असाही प्रश्न आंदोलनकर्त्यांनी केला. यावेळी पाणी आमच्या हक्काचे, मंजूर योजनेत खो घालणाऱ्या मंत्र्यांचा धिक्कार, इचलकरंजी शहराच्या पाणी योजनेचा 13 वर्षापासून फुटबॉल करत असल्याबाबत तसेच शहरातील अनियमित पाणी पुरवठ्याबाबत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पर्याय नको, सुळकूड पाहिजे, तसेच मंजूर योजनेत खो घालणाऱ्या व भूमिका बदलणाऱ्या 15 तारखेच्या बैठकीत सुळकूड योजना अंमलबजावणीस परवानगी दिली नाही तर आंदोलन तीव्र करण्याबरोबरच शुद्ध व मुबलक पाणी पुरवठ्यासाठी वेळ प्रसंगी न्यायालयात जाण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. आंदोलनात प्रसाद कुलकर्णी, उमेश पाटील, शशांक बावस्कर, डॉक्टर सुप्रिया माने, सुषमा साळुंके, रुपाली माळी, अमित बियाणी, सुनील बारवाडे, राजू कोन्नूर, उदयसिंह निंबाळकर, अरुण बांगड, संभाजी सूर्यवंशी, अमोल ढवळे, राम अडकी, बाळू भंडारी, दीपक काने, दीपक अग्रवाल, सुधीर मुचंडी, धनंजय सातपुते, अरुण हजारे, रवी बुगड, प्रकाश सुतार, उत्तम बुगड, विजय कांबळे, अनिल पोते, सतीश आमणे, धनंजय सातपुते, रियाज कोतवाल, दीपक लाटणे, अमोल मोरे, अमित पटवा, पंकज कोळी, अरिहंत पटवा, राजेश बांगड, अभिजित पटवा उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.